प्रणाम प्रणाम प्रणाम. फडणवीस बाबरी मशीद ज्याप्रमाणे पाडली गेली त्याप्रमाणे औरंगजेबची कबर उद्ध्वस्त करू देतील का, या प्रश्नावर आपण चर्चा करतो. मित्रांनो, बाबरी मशीद जी पाडली गेली ती प्रत्यक्ष पाडण्याचं काम जरी बजरंग दलाच्या, शिवसेनेच्या अजिबात नाही, शिवसेनेचा एकही सैनिक, एकही नेता तिथे पोचलेला नव्हता. आणि हे मला खुद्द मनोहर जोशी आणि आनंद दिघे यांनी सांगितलेलं आहे की आमचा कुणीच नव्हता, आम्ही लखनौला हॉटेलमध्ये नजर कैदेत होतो, आम्हाला इतरांप्रमाणेच पाडल्याचं कळलं. त्यामुळे अर्थात ज्यावेळेला अडवाणी आणि इतरांनी नाकारलं की आम्ही नाही पाडली, आम्ही नाही पाडली, असं घाबरून ते म्हणायला लागले त्यावेळेला, आणि कुणीतरी आरोप केला नाही ही शिवसैनिकांनी पाडली, त्यावेळेला बाळासाहेबांनी त्या संधीचा अचूक फायदा घेतला जो घ्यायलाच पाहिजे होता, आणि म्हणाले की जर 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 शिवसैनिकांनी ती पाडली असेल तर मला त्यांचा अभिमान वाटतो. तेवढ्या वाक्याने खरं म्हणजे त्यांनी जर वापरला हे लोक विसरले आणि जणू काही त्यांनीच पाडली ती, अशा पद्धतीने त्यांना क्रेडिट दिलं गेलं आणि अर्थातच हिंदू हृदय सम्राट अशी पदवी ही दिली गेली. त्यात त्यांचा काही संबंध नव्हता, शिवसेनेचा बाबरी मशीद पाडण्यात काही संबंध नव्हता. ती मी मागे अनेक वेळा ती स्टोरी सांगितलेली आहे. त्याप्रमाणे नरसिंह राव यांच्या कुटुंबावर निजामच्या रझाकारांनी अत्याचार केले होते, त्याचा सूड त्यांना घ्यायचा होता, म्हणून त्यांनी ही बाबरी मशीद पाडू दिली. केंद्रीय राखीव बलाला राखीवच ठेवून दिलं, त्याला पुढे रेटलं नाही. नाही तर याच्या आधी जर लक्षात असेल तुमच्या, तर मुलायम सिंगनी जवळजवळ 34 कारसेवक मारले होते आणि बाबरी मशीद पाडू दिली नव्हती. असा जर बेधुंद गोळीबार झाला असता तर बाबरी मशीद त्या दिवशी पडली नसती. सेंट्रल फोर्स जरी उतरले असते तरी पडली नसती. पण जणू काही केंद्राच्या अधीन असलेले सगळे पोलीस, संरक्षक दलं, राखीव दलं ही जणू त्या दिवशी मूक झालेली होती, मूकदर्शक बनलेली होती. त्यांना आज्ञाच होती की अजिबात मध्ये पडू नका, पाडू द्या. त्यामुळे त्यांनी ती पाडू दिली. आणि कल्याण सिंग सारखा मुख्यमंत्री होता, त्यामुळे त्यांनीही त्या संधीचा फायदा घेतला आणि बाबरी मशीद पाडली.
त्याचा फायदा झाला भारतीय जनता पक्षाला झाला. म्हणजे जेवढा अडवाणींच्या आणि यांच्या आधीच्या आंदोलनांनी झाला नव्हता तेवढा बाबरीच्या पतनामुळे झाला. पण पुढे असं दिसतं की बाबरी पाडू देणारे जे नरसिंहराव होते ते काँग्रेसचे पंतप्रधान होते. थोडे दिवस काँग्रेस विरुद्ध मुसलमानांमधला राग टिकला की यांच्या राजवटीत हे थांबू शकत होते, पण यांनी जाणीवपूर्वक थांबवलं नाही. पण तो राग जास्त टिकला नाही. परत मुसलमान काँग्रेसच्या वळचणीला गेले ते गेले ते गेलेच. आणि ज्याप्रमाणे ती इन्कॅशमेंट करायला पाहिजे होती ती करता नाही आली, कारण त्यावेळेला अडवाणींबरोबर जेवढे नेते तिथे हजर होते त्यांनी सगळ्यांनी हातवर केले की नाही, आमचा काही संबंध नाही, हे दुसऱ्याच लोकांनी पाडलं. त्यांना आपल्याशी अंकित अशा दलांची सुद्धा नावं घ्यायची नव्हती. बजरंग दल असो, विश्व हिंदू परिषद असो, यांची नावं पण घ्यायची नव्हती, कारण त्यावेळी ते घाबरलेले होते. त्यांनाही अपेक्षा नव्हती, त्यांनाही असं माहीत नव्हतं की ही बाबरी मशीद पाडली जाणार आहे. हे तर परस्पर उत्स्फूर्तपणे झालं. माझं तर म्हणणं असं आहे की पोलिसांनी एकदा आम्ही मध्ये पडत नाही असं वातावरण निर्माण केल्यानंतर पोलीस नसले की काही कुणी पाडू शकतं. आपण एका महाराष्ट्रातल्या आमदारांची घरं जाळताना बघितली, कारण पोलिसांना इन्स्ट्रक्शन होती की तुम्ही इंटरफेअर करू नका, जाळू द्या, म्हणून तर जळली ना. जळली की नाही? आपल्या डोळ्यादेखत जळली ना. मग आता औरंगजेबच्या कबरीकडे आपण येऊया. आणखीन एक मुद्दा या अनुषंगाने सुचतोय तो मी मांडतो की बाबरी मशीद पडल्यानंतर बाबरी मशिदीचा प्रश्न संपला, त्याच्यामुळे त्या प्रश्नावरून देशामध्ये हिंदूंचं ऐक्य, प्रक्षोभ आणि त्यातून संघटनेला बळकटी येणं हे पण कमी झालं, कारण बाबरी मशीदच उरली नाही ना, त्यामुळे तो इश्यूच संपला. तुम्ही बघा की बाबरी मशीद पाडल्यानंतरचा भारतीय जनतेमधला उन्माद आणि राम मंदिराची स्थापना झाल्यानंतरचा उत्साह याच्यामध्ये जमीन आसमानाचा अंतर आहे. बाबरी मशीद पाडली, माणसांना नेहमी निगेटिव्ह गोष्टीचा, काहीतरी उद्ध्वस्त केल्याचा, तोडल्याचा, फोडल्याचा आनंद हा अधिक असतो, काहीतरी बांधल्याचा आनंद हा 10% पण नसतो. त्यामुळे श्रीरामाचं इतकं भव्य दिव्य मंदिर बांधलं याचा उत्साह देशात कुठे ज्या प्रमाणात दिसायला पाहिजे, जेवढ्या प्रमाणात तो बाबरी पाडल्यानंतर होता उन्माद, उत्साह होणार, तेवढा नाही दिसला. याचं कारण बाबरी पाडण्यामध्ये पराक्रम होता, भूषण होता, याच्यामध्ये काही नाही, कन्स्ट्रक्शन होतं. एकदा बाबरी मशीद तिथे नाही असं म्हटल्यानंतर काही त्याच्यामध्ये असं जिंकलो जिंकलो अशी भावना नव्हती. जिंकलो ही भावना तेव्हाच निर्माण होते जेव्हा कुठेतरी विध्वंस होतो. पराक्रमाची व्याख्याच दुसऱ्याला उद्ध्वस्त करणं अशीच आहे ना, तर दुसऱ्याला उद्ध्वस्त करणे नाही होत. तर फडणवीसांच्या पुढले प्रश्न लक्षात घ्या. एक तर फडणवीसांचं सरकार हे भाजपचं सरकार नाही, ते मानतात तसं, पण भाजपचं सरकार नाही, हे सरकार महायुतीचं सरकार आहे. याच्यामध्ये एकनाथ शिंदे हे हिंदुत्ववादी आहेत, पण कुठल्याही परिस्थितीमध्ये अजितदादा हे हिंदुत्ववादी नाहीत. ते अजूनही सेक्युलर आहेत, होते आणि राहतील. आजही मुसलमानांच्या संदर्भातली त्यांची भूमिका ही भाजपशी अजिबात सुसंगत नाही. उद्या औरंगझेबची कबर, हायपोथेटिकल बोलतोय मी, समजा फडणवीसांनी पाडायला वातावरण निर्मिती करू दिली आणि ती पडली तर अजितदादा त्याच्या विरोधातच बोलतील 100%. शरद पवार आणि अजित पवार यांच्या सेक्युलरिझममध्ये काहीही फरक नाही आणि तो मुस्लिम धार्जिणा आहे हेही सत्य आपल्याला मान्य करायला हवं. दुसरी गोष्ट अशी आहे की केंद्रातलं मोदी आणि शहा हे नेतृत्व जे आहे ते नरसिंहरावांइतकं, शब्द काय वापरू कळत नाही आहे, कडवट म्हणूया पाहिजे तर. नरसिंहरावांच्या कुटुंबावर अत्याचार झाले होते, त्यामुळे ते मुसलमान द्वेष्टे होते. त्यांनी स्वतःला हिंदू हृदय सम्राट पदवी घेतली नाही किंवा हिंदूंचा आपण अनुनय करतोय, हिंदूंवर आपण हे सगळं जे काय चाललंय देशामध्ये वातावरण तापवणं त्याच्याबद्दल खुश आहोत असं दाखवलं नाही कधी, पण ते मनामधून खुश होते, त्यांचा सपोर्ट होता, त्यांचा संघाच्या कारवायांना सुद्धा पाठिंबा होता, संघाच्या हालचालींना पाठिंबा होता असं म्हणू आपण. पण नरसिंहराव ज्या पद्धतीने पाडू दिली त्यांनी मशीद, त्या पद्धतीने औरंगजेबची कबर हे फडणवीस उद्ध्वस्त करू देतील हे अशक्य, लिहून घ्या, अशक्य, कुठल्याही परिस्थितीत नाही. मग फडणवीस काय करतील? फडणवीस नितेश राणेच्या माध्यमातून वातावरण तापवत राहतील. आता हिंदुत्वासाठी करण्यासारखं एकदा श्रीराम मंदिर झाल्यानंतर काही नाही, देशापुढे संपूर्ण असं एक मुसलमानांचं आव्हान प्रतिकात्मक नाहीच आहे. बाबरी मशीद पडली, विषयच संपला. आता फक्त कुठल्या तरी मौलाना, कुठला तरी मौलवी, कुठला तरी मुस्लिम धर्मगुरू काहीतरी बोलेल किंवा असदुद्दीन ओवैसी जे बोलतील त्याच्या पलीकडे मुसलमानांच्या बद्दल नफरत वाढावी, क्रोध वाढावा आणि मतांचं ध्रुवीकरण व्हावं असा मुद्दा नाही. महाराष्ट्रात औरंगझेबची कबर हा मुद्दा होऊ शकेल, त्याच्यावर लोकांच्या भावना जागृत करता येतील, पण फडणवीसांना हेही माहिती आहे की महाराष्ट्रातला मुसलमान हळूहळू, खरोखरच हळूहळू विभाजनाच्या मार्गावर आहे. तो आता उद्धव ठाकरेला जसं मुसलमान म्हणून यांच्यामुळे मतं देतो म्हणा, महाआघाडीमुळे म्हणा, तसंच तो भारतीय जनता पक्षाला सुद्धा जिथे मुसलमान बहुल आहेत तिथे सुद्धा आत्ता झालेल्या ज्या निवडणुकीत आपल्या दिल्लीच्या किंवा उत्तर प्रदेशमधल्या चांगली मतं पडली, काही ठिकाणी ते निवडून आले उमेदवार. तर याचा अर्थ असा की सरसकट सगळ्या मुसलमानांना आपण बाबरीच्या वेळेला जसं वेठीला धरलं होतं तसं धरून चालणार नाही, कारण अनेक ठिकाणी त्यांच्या हातात मास्टर की आहे निवडून देण्याची. तर त्यांच्यामध्ये भीती राहिली पाहिजे, त्यांच्यामध्ये एक दहशत राहिली पाहिजे, त्यांच्यामध्ये एक उपद्रवकारक अशी शक्ती कार्य करते त्यांच्या विरुद्ध याची भावना राहिली पाहिजे. पण त्याच वेळेला त्या शक्तीपासून वाचवण्यासाठी त्यांनी सेक्युलरांकडे न जाता भाजपलाच आम्ही तुमच्याबरोबर आहोत, आमचं रक्षण करणं तुमचं कर्तव्य आहे अशी भूमिका घ्यावी, अशी भूमिका फडणवीसांची आहे. फडणवीस मुख्यमंत्री असेपर्यंत, नंतर कुणी हो मुख्यमंत्री तोपर्यंत बाबरी मशीद पाडायला कुणालाही परवानगी देणार नाहीत, पाडू दिली जाणार नाही जोपर्यंत मोदी शहा हे दिल्लीत आहेत. आणि महाराष्ट्रातल्या त्या तुमच्या औरंगजेबचा कबरीचा प्रश्न हा राष्ट्रीय प्रश्न नाही. 500 वर्षाचा इतिहास होता बाबरी मशिदीला, तिथल्या रामजन्मभूमीच्या वादाला 500 वर्षाचा इतिहास. 1958 पासून तो मुद्दा तापत गेलेला होता. हा आत्ता तात्पुरता आणि अशा रीतीने हा जवळजवळ प्रत्येक गावात उद्भवू शकणारा मुद्दा आहे महाराष्ट्राच्या, मग देशातला आहे पण आपण महाराष्ट्रापुरतं बोलतोय. त्यामुळे मोदी शाह परवानगी देणार नाही, कारण राष्ट्रीय पातळीवर त्यांना औरंगजेबच्या कबरीचा उद्ध्वस्त होण्याने काही फरक पडणार नाही तेवढा. बाबरी मशीद नाही आहे ती, हे एक कृत्रिम निर्माण करत चाललेलं एक द्वेषवलय आहे. त्यामुळे तो द्वेष जेन्युइन आहे, राग जेन्युइन आहे, पण तो जागा केला जात आहे. तो सुप्त होता, तो सुप्त होता. आणि मोठे मोठे काँग्रेसचेच नाही सगळ्या पक्षांचे नेते, अजमेर शरीफ दर्ग्यावर चादर चढवायला कोण जात नाही? सगळ्या भाजप राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी तिथे चादर चढवलेली आहे, चढवली की नाही? त्याचा कधी त्यांनी अनादर केल्याचं एक तरी उदाहरण दाखवा. त्याच्याबद्दल किती बातम्या आल्या, त्या बातम्या सुरुवातीला भाजपच्याच मीडियामधून लीक होत होत्या, नंतर त्यांच्याकडे त्याचं नामोनिशाण नाही राहिलं.
कारण त्यांना त्याला हात लावायचा नाही आहे, त्यांना तिथे धक्का पोचायला. उलट त्यांची कॉम्पिटिशन होती, हा गेला तो गेला, दर्गा घेतला, चादर घेतली अजमेर शरीफच्या बाबत. मला असं वाटतं की अजमेर शरीफबाबत जे धोरण आहे त्यांचं, की कुणीतरी कुठेतरी हे करत राहायचं, पण सरकार म्हणून त्याचा एक मान सन्मान दर्जा राखायचा. फडणवीस याच्यापेक्षा वेगळी भूमिका घेणार नाहीत, घेऊ शकत नाहीत, घेणारच नाहीत आणि घेऊच शकत नाहीत. हां, आता तुम्ही म्हणाल की फडणवीसांनी अफजल खानाच्या त्या कबरीभोवतीचं सुशोभीकरण जे होतं ते पाडून दाखवलं, तर मग ह्या औरंगजेबच्या भोवतीचं जे सुशोभीकरण आहे ते का नाही पाडायचं? ते तरी पाडा मग तुम्ही, ठेवा मातीची कबर ठेवा. असा आता एक मुद्दा यायला लागला आहे स्ट्रॉंगली. मी पण माझ्याकडे परवा मांडला होता की त्याच्यामुळे उलट दुश्मनाच्या स्मृती जागृत होऊन हिंदूंचा आत्मसन्मान वाढेल, आत्मविश्वास वाढेल, याला आम्ही मातीत गाडल्या. पण त्याच्याबाबत एक प्रॉब्लेम असा आहे की औरंगजेबची जी कबर आहे त्याच्या भोवतीचं सुशोभीकरण हे निजामाने केलेलं आहे आणि ते तोडणं म्हणजे सुद्धा इनडायरेक्टली तुम्ही औरंगजेबच्या कबरीला हात लावणं असा अर्थ होतो. ते अनधिकृत आहे का? आहे. अफजल खानाचं पण होतं, पण अफजल खान म्हणजे औरंगजेब नव्हे. हा फार मोठा फरक आहे, हा फार मोठा फरक आहे. त्याला अशी उपमा देऊन मी वेगळं वळण लागू नये म्हणून मी देत नाही, नाहीतर हा नेता आणि हा नेता त्या हातावरून तुमच्या लक्षात आलं, यांच्यामध्ये जो फरक आहे तोच आहे औरंगजेब आणि अफजल खान. अफजल खान हा एक मामूली सरदार होता, तो शिवाजी महाराजांवर चालून आला, त्याला महाराजांनी व्यवस्थित धडा शिकवला म्हणून तो इतिहासामध्ये राहिला. नाही तर असे किती अफजल खान आले आणि गेले, पण औरंगजेब एकच होता. त्यामुळे औरंगजेबची कबर पाडणं, इव्हन त्याच्या आजूबाजूचं मी तर चॅलेंज देऊन सांगतो तुम्हाला, जे काय मी फडणवीसांना ओळखतो, जे मोदी शहांचं भूमिका मी जाणतो, त्याच्यावरून हा विषय पेटता ठेवला जाईल. हा विषय नितेश राणेपुरताच मर्यादित राहील. काही हिंदू संघटना वगैरे येतील त्याच्यामध्ये, पण आता तुम्हाला माहिती आहे, तुम्ही त्या औरंगजेबच्या ज्या कबरीभोवती पूर्वी 2 पोलीस असायचे, तिथे 2000 पोलीस आहेत आता. ते कशा करतायत? ते हिंदुत्ववाद्यांना रोखण्या करतायत. कुणीही त्याचं काही एक वीटसुद्धा पाडू नये याकरता 2000 माणसं रात्रंदिवस तळ ठोकून आहेत आणि ही अशीच राहणार. आणि जरा जरी कोणीतरी मी मोर्चा नेतो, मी अमुक करतो म्हणालो तरी ही 2ची संख्या 20,000 होईल, मी तुम्हाला लिहून देतो. फडणवीसांच्याच राजवटीत होईल. 20,000 लोक राहतील सरकारी तिथे हजर संरक्षणासाठी.
मग हा संघर्ष हिंदू विरुद्ध फडणवीस असा होईल किंवा हिंदू विरुद्ध महाराष्ट्राची महायुती असा होईल. तो होणं अजिबात परवडणार नाही फडणवीसांना. त्यापेक्षा स्टेटस को मेंटेन करणं, जैसे ते ठेवणं आणि कोर्टामध्ये कोणीही गेला तरी कोर्टाचा निर्णय हाच असेल की 1947 पूर्वीच्या ज्या गोष्टी जशा होत्या त्या तशा ठेवा. मंदिर आणि मस्जिदबाबत हा निर्णय दिलेला आहे, दिलेला आहे की नाही? त्याचमुळे तर काशी मथुरा बाजूला राहिल्या आणि राम जन्मभूमी फक्त अपवाद म्हणून पुढे निघाले विषय. तर सांगायची गोष्ट अशी की वातावरण तापत ठेवतील. ते वातावरण तापत ठेवणं इष्ट आहे. याचं कारण एक मुस्लिम समाजामध्ये एक प्रकारचा उपद्रव क्षमता असलेल्या लोकांचा समूह डोळ्यासमोर राहील, त्यांची मगरुरी थोडी कमी राहील. त्यांना दरवेळेला भीती राहील की आपण इथे छोटीशी गोष्ट केली तर ती मोठ्या प्रमाणामध्ये महाराष्ट्रामध्ये भडकू शकते. कारण ठिकठिकाणी ठिणग्या पेटलेल्या आहेत, ज्वाळा नाही पेटलेल्या. त्या ज्वाळा पेटू नयेत म्हणून फडणवीस दक्ष आहेत. नितेश राणे त्याला एक लक्ष्मण रेषा आखून दिलेली आहे, त्या चौकटीतच बोलणार. तुम्हाला वाटतं की अरे किती भडक बोलला, मग सरकारमध्ये आहे, मग असं कसं वगैरे. तो सरकारच्या परवानगीने बोलतोय, फडणवीसांच्या परवानगीने बोलतोय, राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या आश्रयाने बोलतोय. असा एक बोलणारा कुणीतरी त्यांना कायम लागतो. अखिल भारतीय पातळीवर देखील तुम्ही बघितलं असेल, कितीतरी खासदार यांचे भाजपचे हे अशी विधानं करत होते जी नितेश आज करतो, ते त्यावेळेला बाबरी मशीदबाबत करत होते. त्यामुळे नितेशला कोणीही अडवणार नाही, समजावायचा प्रश्न नाही, कारण त्याला हेच समजावलं आहे की तू हे बोल, त्याप्रमाणे तो बोलत राहील. वातावरणामध्ये थोडी गरमी राहील, गरमी राहील, थोडंसं मुसलमानांच्या मनात भय राहील, थोडंसं मुसलमान त्यामुळे दूर न जाता उलट दोन्ही प्रवृत्ती होतात ना, एक तर माणसं एकदम विरोधात जातात, नाही तर बाजूने येतात, आश्रयाला येतात. मुसलमान समाजाने आश्रयाला यावं आपल्या, ही भावना फडणवीसांची भूमिका आहे, मनात आहे त्यांची. त्यामुळे इतका उपद्रव करावा की ज्यामुळे त्यांच्या मनात भीती राहील, पण इतकाही उपद्रव करू नये की ज्यामुळे ते प्रतिकाराला तयार होतील, प्रतिघात करतील. असं हे राजकारण आहे. एका वाक्यात सांगायचं तर फडणवीस कधीही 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 औरंगजेबच्या कबरीला नव्हे तर त्याच्या आजूबाजूच्या सुशोभीकरणातल्या एखाद्या विटेलाही हात लावू देणार नाहीत आणि त्याचमुळे तो इश्यू जागता राहील आणि नितेश राणेचं देखील राजकीय भवितव्य हे त्याच्याशी निगडीत असल्यामुळे तो विषय तो जागता ठेवेल. धन्यवाद.